निवडणुकीच हे वार असं जोरात सुटलं, मतदानाला नक्की जाय तुला सांगावं वाटलं, मतदानाला नक्की जाय.
नमस्कार, मी कल्याण मारुती राऊत, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दरडगाव थडी, तालुका राहुरी.
नवी मशीन आली, कसं बटन दाबावं याची ट्रेनिंग झाली.
येत्या 13 तारखेला भारत देशातील लोकशाहीचा उत्सव साजरा होत आहे.
गेला आता जुना काळ, नवी मशीन आली, कसं बटन दाबावं याची ट्रेनिंग झाली.
या निमित्ताने मी सर्व नवमतदार, प्रौढ मतदार या सर्वांना नम्र आवाहन करतो की आपण घराबाहेर पडावं, मतदानासारखा पवित्र हक्क आपण बजवावा.
तुझं टोलचिट घेऊन चाल तलाठी भेटलं, तुझं टोलचिट घेऊन चाल तलाठी भेटलं.
रांगेमध्ये उभा राहण्याची आपण चिंता न करता किंवा कमीपणा न वाटू देता आपण देशसेवाच करतो आहोत असं समजून रांगेत उभे राहून मतदानाचा पवित्र हक्क बजवावा आणि या देशाची सेवा करावी असे मी आपणास नम्रपणे आवाहन करत आहे.
मतदानाला मतदानाला नक्की जाय तुला सांगावं वाटलं, मतदानाला नक्की जाय तुला सांगावं वाटलं.
धन्यवाद.